नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे, अर्थात 18 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान कोणत्या वेळेत आणि कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज, काही भागात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात मान्सून सक्रिय झाला असून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाने हजेरी लावली असून काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस देखील बघायला मिळाला. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 18 जून 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान पावसाची स्थिती ही कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त पाऊस, तर कोणत्या भागामध्ये वातावरण कोरडे आणि ढगाळ स्थिती असून वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर देखील काही भागात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर या पावसासाठी पोषक वातावरण हे अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात दमट आणि उष्ण वाऱ्याचे प्रमाण अधिक असून ह्या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण देखील वाढले आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले असून येत्या 24 तासामध्ये महाराष्ट्राच्या काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये ढगाळ स्थिती तर काही भागामध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया कोणत्या वेळेला कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती 12 ते 2च्या दरम्यान बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती आणि किनारपट्टीच्या भागामध्ये हलका मध्यम पाऊस केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात असून गोवा राज्याकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश ढगाळ स्थिती राहील. हलक्या मध्यम सरींचा अंदाज या वेळेमध्ये बघायला मिळणार आहे. 12 ते 2च्या दरम्यान राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर तसेच विजयवाडा या भागातही बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. कांतामल, भुवनेश्वरलाही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. जोरदार पावसाचा अंदाजा कोलकाता आणि धनबाद या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तसेच 12 ते 2च्या दरम्यान पावसाची स्थिती ही महाराष्ट्राकडे, विशेष करून घाटमाथ्याकडे आणि कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्राकडे जबरदस्त ह्या वेळेमध्ये म्हणजेच 12-2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे दक्षिण कोकणाकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. पश्चिम महाराष्ट्रात सांगली, सोलापूर, सातारा, पुणे या भागातही हलका मध्यम पाऊस आणि ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्यातही पश्चिम भागामध्ये लवासा, जिटे तसेच सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, वाई, प्रतापगड मध्यम हलका पाऊस राहील. आणि रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कामशेत या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे अहिल्यानगरच्या भागातही काडा, आष्टी आणि भगूर, पातर्डी, राहुरी, देवळी, प्रवरा, वरवंडी, घारगाव, मांडवे या भागात हलका पाऊस राहील. आणि कोपरगाव, वैजापूर, शिर्डी, पुणतांबा या भागात मात्र जोर जास्त 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई आणि उपनगर परिसरामध्ये मात्र पावसाची स्थितीही जास्त बघायला मिळणार आहे. जसे मुंबई, नवी मुंबई, पनवेल, नरेल जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुरबाड, शिवालेबाई, शाकरे, निंजाले, ठाणे, कल्याणमली मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ओमवाडी, ख्रिस्तीवाडा या भागात जोरदार स्वरूपात राहील. मीरा भाईंदर, भिवंडी, खडवाली, शहापूर, उंबरपाडा, पिलवी आणि सपाले, गोडमालवाडा इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. पालघर, मान्नूर, बोईसर, वाणेगाव, कासाकरूड या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस सततचा बघायला मिळणार आहे. तसेच कर्डी, वैशाला, इगतपुरी, खोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. आणि नाशिक जिल्ह्याकडे काही भागामध्ये जोर जास्त असणार आहे. जसे लगतचा परिसर खोटाले, गरवाडी, राजूर, अकोला, समशेरपूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील, दक्षिणेकडे कमी बघायला मिळणार आहे. जसे नांदूर, शिंगोटे, वावी, जवळके मध्यम स्वरूपात राहील. सिन्नरलाही उत्तरेकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढुर्ली, नाशिक, नागपूर, मालसाखरे, निफाड, ओझर आणि नाशिकच्या बहुतांश भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, ममदापूर, बारम या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, चांदवडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडील लगतचा परिसर कळवण, सटाणा, औटी, ताहाराबाद या भागात मध्यम स्वरूपात राहील. चिंचणीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजंग, निमशिवडी, चिंचवे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे पिंपळनेर, चोरवड जोरदार स्वरूपात राहील. पिंपळनेरला मध्यम स्वरूपात राहील. डोमकाई, टिटाणे, दिवी, जुसाणे, नवापूर, अंमली या भागातही मध्यम स्वरूपात राहील. बोरचाक, सुत्राणे, नंदुरबार, धनोरा जोरदार पावसाचा अंदाज या वेळेमध्ये म्हणजेच 12 ते 2च्या दरम्यान राहील. रनाला, तोंडाईचा, खरपाली, शहादा, असोल, बुडकी, वाडीबेके, बालाने या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांदराणे, जापोरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. कापडणे, धुळे, अंजंग, अरवी, बोकरूड, बाबरे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे.
तर जळगाव जिल्ह्याकडे पावसाची स्थिती चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापारा जोरदार स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, परोळा तसेच पाहूर, भडगाव, पाचोरा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज 12 ते 2च्या दरम्यान जळगाव जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाण राहील. जसे मेहुंबे, नांद्राणे, मालगाव, नांदगाव, चाळीसगाव, साईगव्हाण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव तसेच तालवड, ममदापूर, एलगुपा, देवगाव या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. दक्षिणेकडे आणि पूर्व भागाकडे जोर कमी राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, बिडकीन, धाकेपाल, पैठण या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. जालना जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. हलक्या पावसाची शक्यता जालना, गोलापांगरी, पानवाडी, तानवाडी या भागात राहील आणि देऊळगाव राजा, दाबडीला मध्यम स्वरूपात राहील. जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मुसळधार पावसाचा अंदाजा 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. काचूर, पाचोड, पैठण, धाकेपाल इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला या जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस राहील. परभणी जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. हिंगोली, औंधला मध्यम स्वरूपात राहील आणि वाशिम जिल्ह्याकडे दक्षिणेकडे आणि पूर्वेकडे जोर कमी राहील. तसे मंगळूरपेठ, कर्जना, खेडा, परतूर, महसूल मध्यम पावसाचा अंदाजा 12 ते 2च्या दरम्यान राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सापतगाव, जयपूर, रिसोड, बीबी, लोणार, मेहकर, डोंगाव मध्यम हलका पाऊस राहील आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. चिखली, खुदनापूर, अहमदपूर या भागात मध्यम जोरदार स्वरूपात राहील. गिरडा, बुलढाणा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे ह्यावेळी जोर कमी राहील. उत्तरेकडे अकोट, जळगाव जामोद, तेल्हारा, अंद्रुणा, पातुर्डा हलका पाऊस राहील आणि अकोला, बोरगाव, मंजू, बाळापूरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे अमरावती, मूर्तिजापूर, दर्यापूर, चांदूर, आर्वी, आष्टी, मोर्शी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोंदिया, भंडारा आणि गडचिरोलीकडे ढगाळ स्थिती 12 ते 2च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर 3 ते 5च्या दरम्यान पावसाचा अंदाज हा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये असणार आहे? तर कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे मध्यम हलका राहील. सततच्या सरी बघायला मिळणार आहे. सांगली, सोलापूर, सातारा इकडे तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि कोकण विभाग आणि नाशिकचा परिसर या भागात मात्र मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रायगडकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज असून उत्तर भागामध्ये जसे शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज 3 ते 5च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. मुंबई, ठाणे, वसई विरार, शहापूर तसेच इगतपुरी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, नाशिकचा बहुतांश परिसर, पालघर जिल्ह्याचाही बहुतांश परिसर मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील.
नाशिकमध्ये नाशिक, निफाड, येवला, कोपरगावचा परिसर, वणी, डोडांबे, चांदवड जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. धुळे जिल्ह्याकडे आणि जळगाव जिल्ह्याकडे मात्र मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड आणि मुंबई, शेरळ या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजंग, मालेगाव तसेच मालगाव, नांदराणे, नाशिकचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता ही जापोरे, गोडी, साले, चोपडा, आव्हाड, अंमळनेर, धरणगाव या भागात असून जळगाव, यावल, फैजपूर, उडाली, मुक्ताईनगर, पाहूर, जामनेर, भडगाव, या भागातही जोरदार पावसाचा अंदाजा 3 ते 5च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड भागाला हलका मध्यम पाऊस राहील आणि नांदेड भागाला या जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, परभणीलाही मध्यम हलका पाऊस राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मंगरुळपीर, कर्जना, खेडा या भागात असून परतूर आणि महसूललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती हलका मध्यम पाऊस असून अकोला जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज गोरेगाव, आळंदा, बाळापूर या भागामध्ये 3 ते 5च्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही अमरावती जिल्ह्याचा काही परिसर, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव जोरदार स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये वडनेर, वाडकी, पुणे, हिंगणघाटलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे अमरावती, नागपूर इकडे हलका मध्यम पाऊस राहील. गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातही हलका पाऊस राहील. मात्र गोंदिया जिल्ह्याकडे ह्यावेळीमध्ये आणि भंडारा जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर ह्यावेळी फारसा नाही, मात्र वारे बघायला मिळणार आहे. तसे 6 ते 8च्या दरम्यान पावसाची स्थिती ही कोकण विभागामध्ये मुंबई, नाशिक, पालघर या जिल्ह्यात राहील. अकोला, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार आणि श्री छत्रपती संभाजीनगर हलका मध्यम पाऊस राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे ढगाळ स्थिती राहील. जसे सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या वेळेमध्ये बघायला मिळणार आहे. तसेच 9 ते मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची स्थिती ही कोकण विभागामध्ये मुंबई आणि पालघरच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. इतरत्र बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर 2 ते पहाटेच्या दरम्यान पावसाची स्थिती ही कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नाशिक, ठाणे, पालघर या भागात मात्र मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार हलका पाऊस राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या भागातही हलका मध्यम राहील आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे धाराशिव, लातूर, नांदेड भागाला इकडे ढगाळ वातावरण राहील. परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात हलक्या सरींचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीकडे बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या वेळेमध्ये बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.